नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्ही एकटे आहात आणि अचानक छातीत दुखायला लागतं, घाम फुटतो, श्वास घ्यायला त्रास होतो. कदाचित हा हार्ट अटॅक असू शकतो. छातीत जडपणा किंवा दाब, डाव्या हातात किंवा जबड्यात वेदना, घाम, घशात दाटपणा ही लक्षणं हार्ट अटॅकची असू शकतात. तेव्हा सगळ्यात आधी तुम्ही घाबरू नका. घाबरल्याने हृदयावर आणखी ताण येतो. त्यानंतर तुमचा फोन जवळ असल्यात तर लगेच 108ला कॉल करा, नाहीतर एमर्जन्सी कॉन्टॅक्टला कॉल करा. त्यानंतर योग्य पोझिशन घ्या, म्हणजेच एकाच जागी बसा, पाठ टेकवा आणि डोकं थोडं उंच ठेवा, झोपू नका. हे केल्यानंतर जर तुमच्याकडे डिस्प्रिन किंवा ॲस्प्रिन असेल आणि डॉक्टरांनी सांगितले असेल तर एक गोळी चावून खा. चावून खाल्ल्यानंतर तुम्ही श्वास खोल घ्या. 5 सेकंद श्वास घ्या आणि 5 सेकंद रोखा आणि हळूच सोडा. यामुळे ताण कमी होतो. पाणी पिऊ नका, गाडी चालवू नका आणि स्वतःला जास्त हालचाल करून देऊ नका. हे सगळं केल्यानंतर तुम्ही तातडीने हॉस्पिटलमध्ये जा. ॲम्ब्युलन्स आली की वेळ न दवडता हॉस्पिटलमध्ये जा. हार्ट अटॅकमध्ये प्रत्येक क्षण मौल्यवान असतो. त्यानंतर तुमच्याकडे सूचना असणे आवश्यक आहे. नेहमी तुमच्याकडे ॲस्पिरिन ठेवा, एमर्जन्सी नंबर मोबाईलमध्ये ठेवा आणि आरोग्य तपासणी नियमित करा. जर तुम्ही एकटे असताना हार्ट अटॅक आला तर खूप शांत राहून आणि तातडीची कृती करणे अत्यंत आवश्यक आहे. खाली दिलेल्या कदमांची माहिती वाचून लक्षात ठेवा. ही तुमची माहिती तुमचे प्राण वाचू शकते. एकटे असताना हार्ट अटॅक आल्यावर काय करावे? तर नंबर 1, शांत राहा आणि झपाट्याने निर्णय घ्या. घाबरून न जाता स्वतःला मनाने स्थिर ठेवा. पॅनिक झाल्यास हृदयावर अधिक ताण येतो. नंबर 2, तात्काळ मदतीसाठी कॉल करा. 108 किंवा जवळच्या नातेवाईकाला. मोबाईल हातात असेल तर लगेच 108ला कॉल करा. एमर्जन्सी कॉल लिस्टमध्ये असलेला नंबर वापरा. नंबर 3, बसण्याची किंवा अर्धवट झोपण्याची योग्य अवस्था करा. पाठीला टेक देऊन एका कोपऱ्यात बसा. झोपायचं असेल तर डोकं थोडं उंच ठेवा. पूर्ण झोपू नका, त्यामुळे श्वास अडचणीत येऊ शकतो. नंबर 4, डिस्प्रिन किंवा ॲस्प्रिन चावून खा जर घरात असेल तर. रक्त पातळी करून हृदयातील ब्लॉकेज थोडं कमी करू शकते.
फक्त जर तुम्हाला गॅस्ट्रिक अल्सर, ॲलर्जी किंवा रक्तस्राव होत नसेल तरच ह्या घ्या. नंबर 5, दीर्घ आणि नियंत्रित श्वास घ्या. खोल श्वास घ्या. 5 सेकंद श्वास घेणे, 5 सेकंद रोखणे आणि 5 सेकंद श्वास सोडणे. यामुळे ऑक्सिजन सप्लाय थोडा नियंत्रित राहतो. आता तुम्हाला काय करायचे नाही हे सुद्धा जाणून घेऊया. पाणी किंवा अन्न खाऊ नका. चालण्याची किंवा घाईने बाहेर जाण्याचा प्रयत्न करू नका. स्वतःची गाडी चालवून रुग्णालयात जाण्याचा धोका घेऊ नका. आता याची उपयुक्त टिप्स काय आहेत हे सुद्धा जाणून घेऊया. मोबाईलमध्ये emergency SOS call setting active करा. दरवेळी डिस्प्रिन किंवा ॲस्पिरिन औषध जवळ ठेवा. घरात एक इमर्जन्सी कार्ड ठेवा. त्यात रक्तदाब, शुगर, डॉक्टरांचा नंबर ही सर्व माहिती असावी. लक्षात ठेवा, एकटे असताना तुम्ही स्वतःची मदत करू शकता, जर तुम्ही घाबरले नाही तरच. शांत रहा, मदत मागा आणि वेळेवर कृती करा. हाच उपाय आहे. मित्रांनो, ही माहिती इतरांपर्यंत नक्की पोहोचवा. ही कोणाचं तरी प्राण वाचू शकते. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हेल्दी राहा. तर मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.